मंडळी काहीच दिसत नाही, पण जल्लोष तर तुम्हाला ऐकू येत असेल. मेन रोडला लागली आहे. आता इथून जोरात धावत जातोय. जसं जसं पालखी जाईल तसं तशी लाईट पुढची बंद होत जाईल. शिवहरा! मंडळी पालखी थोडीशी पुढे गेली आहे. आम्ही पाठून चालत चालत जातोय, कारण आता धावण्याचा स्टॅमिना संपलाय बऱ्यापैकी. अक्षरशः घामाच्या धारा निघाल्यात. दुःख हरा, दारिद्र्य हरा, रोग हरा, हर हर. मंडळी, तुम्ही कधी देवाचं लग्न लागताना पाहिलं आहे का? कधी देवाला आपण जसं माणसांना हळद लावतो किंवा हळद चढवतो तसं हळद लावताना कधी पाहिलं आहे का? नसेल पाहिलं तर हा व्हिडिओ आवर्जून बघा. आज आपण जाणार आहोत श्रीदेव मार्लेश्वर यांची हळद पाहायला आणि आज आहे हळद समारंभ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लग्न समारंभ. तर चला झटपट नेतो तुम्हाला थेट देवरुख आंगवली या ठिकाणी, जिथे देवाला हळद लागणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. शिवहर मार्लेश्वरा. तर मंडळी फायनली आपण आंगवलीमध्ये श्री मार्लेश्वरांच्या मठामध्ये पोहोचलो आहोत. खरं तर आंगवली मठ म्हणून हा ही जागा प्रसिद्ध आहे. तर आता थोड्याच वेळात आहे ना श्री मार्लेश्वरांची हळद किंवा मग लग्न सोहळ्यात जे हळदीच्या नंतर ज्या काही फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्या जातात त्याला सुरुवात होणार आहे. जास्त काही बोलत नाही, झटपट नेतो तुम्हाला देवळात. चला.
रामेशालिवानशके एकोणीसशे पंचेचाळीस तृतीया तिथिः शुक्लपक्ष धनिष्ठा नक्षत्र व्यतिपात योगः वणिजकरणः रविवार वासरे कुंभचंद्र राशि मकर सूर्य राशि.
तर मंडळी, आत्ताच आपण पाहिलंय देवाला Shri Marleshwarला हळद कशा पद्धतीने लागते. त्यानंतर जसं आपल्या इकडे गावाकडे हिंदू रिवाजाप्रमाणे जसं मान भरणं वगैरे काही किंवा इतर काही लग्नातल्या फॉर्मॅलिटी असतात त्या कंप्लीट झाल्यात. बरं, आता हा, अ, हळदीचा सोहळा किंवा हा समारंभ संपलेला नाही आहे, अजून भोजन वगैरे आहे. त्यानंतर श्री मार्लेश्वरांची पालखी, अ, मार्लेश्वर मंदिराकडे किंवा मार्लेश्वर गुहेकडे प्रस्थान करेल लग्नासाठी.
लग्न.
आपल्यासोबत मारळचे गुरव साहेब आहेत. नमस्कार. नमस्कार सर. मंडळी, आत्ताच आपण आहे ना दर्शन घेऊन बाहेर आलो. जसं इतर लग्न कार्यामध्ये ज्या काही फॉर्मॅलिटीज असतात त्या सगळ्याच पार पडल्यात. अक्षरशः हळद लावण्यापासून, देवाला आंघोळ घालण्यापासून, त्याच्यानंतर मान भरला जातो, त्याच्यानंतर ताशा वाजवल्या जातात, अजून काही इतर काही फॉर्मॅलिटी आहेत त्या अजून देखील कंप्लीट होतात. पण जसं आपल्याकडे गावाला लग्न कार्यामध्ये ज्या ज्या गोष्टी पार पाडल्या जातात त्या त्या गोष्टी इकडे या मंदिरामध्ये देवाच्या लग्न कार्यात पार पाडल्या जातात. खूप असं एवढा सगळा समारंभ पाहून आहे ना मन प्रसन्न होऊन जातं. सो मंडळी, आत्ता आहे ना, अ, थोड्याच वेळात श्री मार्लेश्वरांची पालखी, अ, मार्लेश्वर मंदिराकडे किंवा मार्लेश्वर गुहेकडे प्रस्थान करेल. तर तो देखील एक म्हणतात ना एक थरार आपल्याला अनुभवता येईल. कारण कसं आहे, इथून आपण थेट निघणार आहोत काळोखातून श्री मार्लेश्वर मंदिराकडे आणि हा थरार आपल्याला अनुभवता येणारे आपले मित्र आहेत अस्सल संगमेश्वरी स्वप्नील गोपाळ. स्वप्नील, आपण जाणार आहोत ना धावत धावत?
होय, पालखीसोबत आहे.
दिनेश साहेब पण म्हणालेत हा, आपण दोघं आणि तिघं ॲटलिस्ट प्रयत्न करणार आहोत जाण्याचा.
काय दिसेल काय न दिसेल हे माहिती नाही, कारण हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे की पालखी जंगलातून कशी जाते हे बघायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी खास जाणार आहे.
चला, आत्ता कसं आहे, थोडासा कार्यक्रमाला थोडेसे म्हणतात ना, अं, वेळ आहे आणि, अं, भोजनाची सुरुवात झाली आहे.
होय होय
झटपट आता थोडंसं पेटपूजा करून घेऊया, महाप्रसाद घेऊया, त्यानंतर रिफ्रेश होऊन परत एकदा भेटूया. तर मंडळी, आता थोड्याच वेळात पालखी प्रस्थान करणार आहे, तर त्याचीच तयारी आहे. बघा आता थोडा थोड्याच वेळात तुम्हाला गजर ऐकायला येईल शिवहराचा. मंडळी, आताच आहे ना पालखी प्रस्थान करायला लागली आहे.
होय
आता आहे ना इथे म्हणजे या द्वारापर्यंतच पालखी थोडीशी हळूहळू येईल. पुढे जी पालखी सुटेल ती सुसाट, तर आपण त्या पालखीसोबत देखील जाणार आहोत. तयारी आहोत, तयारीत आहोत है ना.
होय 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 होय.
थोडं एक्साइटमेंट आहे, म्हणजे पहिल्यांदाच धावणार आहोत आपण पालखीच्या मागे.
पहिला पहिलाच एक्सपिरियन्स आहे की आमचा, की आम्ही पालखीसोबत जातोय. आजपर्यंत आम्ही तो कधी रस्ता बघितला नाही की कशा पद्धतीने पालखी जाते, पण ते आम्ही आज बघणार आहोत.
फुल फुल धाकधूक होतंय थोडंसं, पण देवाची कृपा आणि आपण
पालखीच्या पुढे राहू की पालखीच्या मागे राहू हा आपल्याला माहिती नाही, कारण धावत जायचंय सलग एक ता- तास दीड तास भर.
बघूया आता थोड्याच वेळात इथे पालखी येईल आणि मग सुसाट आपण निघू.
शिवारा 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 शिवारा. मंडळी काहीच दिसत नाही, पण जल्लोष तर तुम्हाला ऐकू येत असेल. शिवारा शिवारा शिवारा. मंडळी जवळजवळ कदाचित अर्धा टप्पा पार केलाय असं वाटतंय, पण शेवटी हा हा काही जो प्रवास आहे पालखी जे मार्गात आहे त्याच्यामध्ये चालताना जी काही एनर्जी आहे ती तुम्ही जस्ट असं म्हणतात ना या व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला कळणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला अशा या यात्रेमध्ये सहभागी व्हावं लागेल. सो बघा काळोखात जमतंय तेवढं शूट करतोय भावांच्या मोबाईलने. हो जरा दे जरा. हां चला शिवारा
पायऱ्या आहेत खाली आणि पायऱ्या उतरायच्या आहेत.
शिवारा शिवारा शिवारा.
शिवारा शिवारा.
माझ्यावर दाखवा.
शिवहाराचा जयघोष करत काट्याकुटातून आम्ही जातोय.
सावकाश सावकाश.
काय झालं, बॅटरी बंद करावी लागते कारण ए देवावरून जाऊ नका रे.
थांबणार आहे.
आमचं को गंगोत्री. मंडळी आता आपण एका नदीपात्रात आलो आणि बघा इथे असा दिवा लावलाय,
सांड्याच्या पर्याय दिवे वगैरे लावले, देव आला.
देवासाठी दिवे लावले बघा.
होय, देवासाठी लावले.
चौकाश मोठं मोठ्या दगडात मेन रोडला लागली आहे. आता इथून जोरात धावत जातोय. जसं जसं पालखी जाईल तसं तशी लाईट पुढची बंद होत जाईल. शिवहरा! मंडळी पालखी थोडीशी पुढे गेली आहे. आम्ही पाठून चालत चालत जातो, कारण आता धावण्याचा स्टॅमिना संपलाय बऱ्यापैकी. अक्षरशः घामाच्या धारा निघाल्यात. म्हणजे आम्ही कुठेच थांबलो नाही आहे. धावायचं बंद केलं जरी ना तरी आम्ही पायाने चालतोय. शिवहारा शिवहारा नाम सरत. चला पायथ्याजवळ पोचूया. स्वतः दमलास?
पोचलोय, पालखी पुढं आहे, दिनेश काका मागं जाय राहिलेत.
दिनेश साहेब पाठी राहिले ना?
बघूया आता पालखी तर पुढे गेले, आपल्याला पुढं कॅचअप होईल काय माहिती नाही, बघूया.
हां माहिती नाही आता. चला बघूया. चला मंडळी पायथ्याशी पोचलोय आता. ठीक थोड्या वेळानंतर पायऱ्या सुरू होणार आहेत.
नमस्कार, तुम्ही निघाले वाटतं?
चला हा पालखी गेली वरती,
नाही, इकडे खाली आहे, खाली थांबली.
थांबले म्हणजे
शिवारा
शिवर आता.
आम्ही वेळेतच आलो ना, आम्ही कुठेही थांबलो नाही.
हा, बरं आहे.
बरं यांची ओळख करायची झाली, आमचे मित्र गायकर साहेब आहेत.
पालखी थांबले आहे.
नमस्कार.
त्यांना गायकर साहेब काय सांगाल आता पालखी कशी काय पुढे प्रस्थान होईल?
आता आता जस्ट आपलं हे होईल, म्हणजे इथे पूजा होईल थोडी, थोडा वेळ विश्रांती होईल आणि दिंडीला म्हणजे पूजा करून दिंडीवरती जाईल.
हां हां हां
दिंडीच्या मागून पालखी आता.
पालखी
हां, आणि पालखी आता आरामात वाजत गाजत वरती जाईल.
वाजत गाजत आता स्पीडने नाही ना?
नाही, आता वाजत गाजत आरामात जाईल.
चला शिवहरा. एक नंबर एक नंबर भारी. म्हणजे खरंच असं पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला आणि भारी. कोणाला अशी ही एनर्जी एक्सपिरियन्स करायची असेल ना तर एकदा तरी कोणीतरी ट्राय केलंच पाहिजे.
ट्राय केले पाहिजे.
चला शिवहरा. मंडळी पालखीने इथेच प्रस्थान केलं आहे आणि इथे थोडा वेळ आता विश्रांती होईल. हे आपले सगळेच मित्र आहेत कोकण संस्कृती परिवारातले आणि सगळ्यांनीच आपल्याला कमेंट करून सांगितलेलं की बाबा ये आमच्याबरोबर आणि एकदा तरी या पालखीच्या म्हणतात ना वारीमध्ये म्हणजे जी वाट आहे त्याच्यातून तू येऊन बघ, वेगळाच एक्सपिरियन्स असतो. तर सगळ्यांनाच धन्यवाद. शिवहरा, दुःख हरा, दारिद्र्य हरा, रोग हरा, हर हर. चला मंडळी पालखी मंदिराच्या दिशेने प्रस्थान करायला लागली आहे पायथ्यापासून. आता पुढे लाईट बंद होत राहतील.
मंडळी आता पालखी प्रस्थान होते, लाईट हळूहळू आता पुढचे सगळेच बंद होते. हे बघा लाईट बंद. पालखी शेवटी मंदिर परिसरात पोचले. अतिशय दमछाक झाली राव. आता पाय असे थरथर कापतायत. आता इथे पण काहीतरी फॉर्मॅलिटी होती, त्याच्यानंतर मग पालखी ही खाली जाईल. मंडळी आत्ताच आहे ना पालखी प्रस्थान झालंय आणि आता दर्शनाला रांग बघा केवढी मोठी आहे. मंडळी आत्ताच आपण जिथे श्री मार्लेश्वरांची पालखी प्रस्थापित होते, म्हणजे आरामासाठी येते, तर तिथे आपण आलो आहोत. आता बऱ्याच पालख्या, इवन गिरजाई देवीची पालखी देखील आता आली आहे मंदिर परिसरात. मंडळी ॲक्च्युली आहे ना व्हिडिओ एवढा लांबलचक झाला ना की काही कळत नाही. आणि आत्ता आहे ना दमून आत्ता आहे ना दमून भागून आता आपण इथे थांबलो आहे. आता इथेच आपण कुठेतरी म्हणतात ना जागा घेऊया आणि झोपून जाऊया. आता हेच मंडळी बघा, गावाकडची मंडळी इकडे सगळे जे लांबून लांबून आले ते सगळे आराम करतायत. सकाळी लवकर उठायचं आहे, धबधब्यावर जायचं आहे, आंघोळ करायची आहे. सो आत्ता तरी आपण हा व्हिडिओ आहे ना थांबवतोय, कारण प्रचंड दमलोय आणि याच्यानंतर ब्लॉग काही करू शकेन असं वाटत नाही. पण देवाचं लग्न पाहायचं असेल तर तुम्हाला पुढचा ब्लॉग पाहायला लागेल. मंडळी भेटूया आणखीन अशाच व्हिडिओमध्ये. मी तुमची रजा घेतो. टाटा. तेव्हा कोकण आपलंच असा. शिवहरा मार्लेश्वरा, रोगहरा दुःखहरा दारिद्र्यहरा, हर हर शिवहरा. शुभरात्री.